काँग्रेसच्या माजी आमदार निंबाळकर यांनाच हायटेक बस स्थानक, हॉस्पिटल, हेस्कॉम इमारतीचं श्रेय, काँग्रेस परिषदेत माहिती. खानापूर शहराच्या विकासासाठी माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांनी अथक परिश्रम घेऊन खानापूर शहरात हायटेक बस स्थानक, शिशु व माता हॉस्पिटल व हेस्कॉम कार्यालय उभारणीसाठी मंजुरी मिळवली. याचं खरं श्रेय माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांना जाते, अशी माहिती खानापूर तालुका काँग्रेस पक्षाच्या वतीने मंगळवारी सार्वजनिक बांधकाम खात्याच्या विश्रामधामात बोलावलेल्या पत्रकार परिषदेत खानापूर तालुका ब्लॉक अध्यक्ष महादेव कोळी यांनी सांगितले. यावेळी बोलताना ते म्हणाले की खानापूर तालुका भाजप नेते हायटेक बस स्थानक, शिशु व माता बस स्थानक तसेच हेस्कॉमची इमारत आम्हीच उभारली आहे. याचं उद्घाटन शुक्रवार दिनांक 12 रोजी करणार असल्याचं सांगत आहे. यावेळी सुरेश जाधव यांनी कागदोपत्र माहिती पुराव्यानिषयी सांगताना म्हणाले की माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांनी हायटेक बस स्थानकासाठी 7 कोटी 35 लाखांचा निधी स्वतः मंजूर करून आणला व भूमिपूजन केले, तशी इमारत उभी केली. तसेच शिशु व माता हॉस्पिटलसाठी 15 कोटीचा निधी मंजूर करून इमारत उभी केली. तर हेस्कॉमच्या कार्यालयाच्या इमारतीसाठी 95 लाखाचा निधी मंजूर केलाय. या तिन्ही इमारती माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांच्या अथक प्रयत्नाने उभारलेल्या आहेत, हे प्रकाशा इतकं सत्य आहे. तर भाजपचे नेते यांचे श्रेय लाटण्याचा मूर्खपणा का करतात, असा सवाल यावेळी केला. तर ॲडव्होकेट IR घाडी यांनी माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांच्या विकास कामाचा आढावा घेतला. यावेळी पत्रकार परिषदेला नगरसेवक तोहित चांद कन्नावार, महांतेश राऊत, सुरेश जाधव, सूर्यकांत कुलकर्णी, ईश्वर बोबाटे, संदीप देसाई, पांडुरंग मिटगार, रमेश पाटील, दत्ता बिडकर, यशवंत बिरजे, विनायक मुतगेकर, राजू पाटील, श्री टेकडी, अनिता दंडगल, सावित्री मादार, गीता अंबरगट्टे, वैष्णवी पाटील, दीपा पाटील, सखुबाई पाटील उपस्थित होत्या. यावेळी उद्घाटन सोहळ्याला तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे आजी माजी प्रतिनिधी, नेते मंडळी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याचं सांगण्यात आलंय.
सरकारी कागदपत्र तुम्हाला दिलेले आहेत. कुणाच्या काळात बस स्टँड झालं, MCH hospital झालं, ते तुम्ही स्वतः चेक करा. जर आम्ही केलं असेल तर आम्ही का श्रेय घेऊ नये? एवढं सिंपल आहे.
प्रश्न कसा आहे?
बीजेपीनं जाहीर पुरावा प्रूव्ह करावं.
आणि आम्हाला क्रेडिट मिळावा.
तुम्ही फटकट ठरवलं त्याला.
ಸರ್, ಫೇಕ್ ನ್ಯಾರೇಟಿವ್ಸ್ ಈಗ 7 ಕೋಟಿದ ಇದು ಐತಲ್ಲ ಸರ್, 7 ಕೋಟಿದ ಇದು ಡಾಕ್ಟರ್ ಅಂಜಲಿ ನಿಂಬಾಳ್ಕರ್ ಮಾಡ್ಯಾರದು on the basis of record ಅದು ಪ್ರೂವ್ ಐತಿ. ಅದು ಸುಧಾ ನಾವು ಬಿಜೆಪಿನವ್ರು ಮಾಡ್ಯಾರ ಅಂತ ಕೂಡಲೇ ಫೇಕ್ ನ್ಯಾರೇಟಿವ್ ಹೇಳಿದನು ಕ್ಲಿಯರಿಫಿಕೇಶನ್ ಮಾಡಬೇಕಲ್ಲ ಸರ್.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे
ऐका.
आपल्या काँग्रेस पक्षाची भूमिका अशी आहे की ज्यांनी लोकप्रतिनिधित्व या तालुक्याचं भूषवलेलं आहे, निदान त्या लोकांच्याकडनं काँग्रेस पक्षाची अपेक्षा आहे की तालुक्यातल्या महिलांच्या बद्दल अपशब्द काढणं हे मूर्खपणाचं आहे, त्यांच्या कोत्या मनोवृत्तीचं हे दर्शन आहे. तेव्हा निदान या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आम्ही तालुक्यातल्या जबाबदार लोकांना आवाहन करतो की यापुढे कुठल्याही स्त्रीबद्दल अपशब्द काँग्रेस पक्ष सहन करणार नाही.
सरकारी कागदपत्र तुम्हाला दिलेले आहेत. कुणाच्या काळात बस स्टँड झालं, एमसीएच हॉस्पिटल झालं, ते तुम्ही स्वतः चेक करा. जर आम्ही केलं असेल तर आम्ही का श्रेय घेऊ नये?
येस.
एवढं सिंपल आहे.
प्रश्न कसा आहे?
बीजेपीनं जाहीर पुरावा प्रूव्ह करावं.
आणि आम्हाला क्रेडिट मिळावा.
तुम्ही पत्रकार ठरवलं त्याला.
Sir, fake narratives, fake narratives. ಈಗ 7 ಕೋಟಿದ ಇದೈತಲ್ಲ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಸಹ ಏಳು ಕೋಟಿದ ಇದು ಡಾಕ್ಟರ್ ಅಂಜಲಿ ನಿಂಬಾಳ್ಕರ್ ಮಾಡ್ಯಾರದು on the basis of record ಅದು ಪ್ರೂವ್ ಐತಿ. ಅದ ಸುಧಾ ನಾವು ಬಿಜೆಪಿನವ್ರು ಮಾಡ್ಯಾರ ಅಂತ ಕೂಡಲೇ ಫೇಕ್ ನ್ಯಾರೇಟಿವ್ ಹೇಳಿದ್ರೆ ನಾವು ಕ್ಲಿಯರಿಫಿಕೇಶನ್ ಮಾಡಬೇಕಲ್ಲ ಸರ್.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे
ऐका.
आपल्या काँग्रेस पक्षाची भूमिका अशी आहे की ज्यांनी लोकप्रतिनिधित्व या तालुक्याचं भूषवलेलं आहे, निदान त्या लोकांच्याकडनं काँग्रेस पक्षाची अपेक्षा आहे की तालुक्यातल्या महिलांच्या बद्दल अपशब्द काढणं हे मूर्खपणाचं आहे, त्यांच्या कोत्या मनोवृत्तीचं हे दर्शन आहे. तेव्हा निदान या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आम्ही तालुक्यातल्या जबाबदार लोकांना आवाहन करतो की यापुढे कुठल्याही स्त्रीबद्दल अपशब्द काँग्रेस पक्ष सहन करणार नाही.